नमस्कार मंडळी, पुण्यामध्ये नुकतीच मध्य रेल्वे विभागीय समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपल्या मतदारसंघातील प्रलंबित रेल्वे प्रकल्पांच्या संदर्भात जोरदार पाठपुरावा केला. त्यांनी काही महत्त्वाच्या प्रस्तावित रेल्वे मार्गांना नवसंजीवनी मिळवून देण्याचा गंभीर प्रयत्न या बैठकीतून केला. या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर हा प्रस्तावित रेल्वे मार्ग. मराठवाड्याच्या दळणवळणाच्या दृष्टीने हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प मानला जातो. अनेक वर्षांपासून या मार्गाचे सर्वेक्षण होऊनही प्रगतीच्या टप्प्यावर काहीच ठोस काम झाले नव्हते. मात्र खासदार निंबाळकर यांनी या मार्गाचे पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्यात यावे आणि त्यावर तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली आहे. जर हा मार्ग प्रत्यक्षात आला तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव व संभाजीनगर यांना थेट आणि जलद रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. या शहरांमधील आर्थिक, सामाजिक व औद्योगिक व्यवहारांना मोठा चालना मिळू शकतो. याच बैठकीत लातूर रोड ते कुर्डुवाडी रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणास प्राधान्य देण्यात आले. हा मार्ग सध्या एकेरी असून त्यावर माल व प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्यामुळे रेल्वेची क्षमता वाढवण्यासाठी दुहेरीकरण अपरिहार्य बनले आहे. या व्यतिरिक्त नांदेड ते लातूर रोड या नवीन रेल्वे मार्गाच्या कामासही गती देण्याची गरज उपस्थित करण्यात आली. या मार्गामुळे मराठवाड्याच्या दक्षिण भागातील संपर्क अधिक सुलभ होणार आहे आणि नांदेड, परभणी, लातूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये संपर्क साधणे अधिक वेगवान आणि सुटसुटीत होणार आहे. या बैठकीत अजून एक नवीन महत्त्वाकांक्षी प्रस्ताव पुढे आला, तो म्हणजे पंढरपूर, कुर्डुवाडी, परांडा, भूम, वाशी, बीड, जालना, शेगाव या मार्गांवरून जाणाऱ्या नवीन रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण. हा प्रस्ताव केवळ धार्मिक पर्यटनच नव्हे तर ग्रामीण भागाच्या दळणवळणासाठी सुद्धा क्रांतिकारी ठरू शकतो. या बैठकीमुळे मराठवाड्याच्या रेल्वे विकासासाठी नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. अनेक प्रलंबित प्रकल्प पुन्हा चर्चेत आले असून त्यांना गती मिळाल्यास धाराशिव, बीड, संभाजीनगरसह संपूर्ण मराठवाड्याचा चेहरामोहरा बदलू शकतो. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.